पुण्यातील पर्वती भागात विश्व हिंदू परिषद बजरंग दलातर्फे बजरंग दल शौर्य संचलनाचं भव्य आयोजन करण्यात आलं. सह्याद्री मैदान, पर्वती पायथा येथून सुरू झालेलं हे संचलन लक्ष्मीनगर, पंचमी चौक, पर्वती दर्शन, आंबेडकर वसाहत या मार्गावरून जात पुन्हा सह्याद्री मैदानातच समाप्त झालं. या संचलनात सुमारे 300 बजरंग दल कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला. ठिकठिकाणी फटाके, रांगोळी आणि पुष्पवृष्टी करत संचलनाचं स्वागत करण्यात आलं. जय श्रीराम, देश का बल बजरंग दल या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला आणि सर्वत्र भगवं वातावरण पाहायला मिळालं. समारोप प्रसंगी प्रांतमंत्री किशोर चव्हाण यांनी बजरंग दल समाज रक्षणासाठी सदैव सज्ज असल्याचं सांगितलं. शिस्तबद्ध आयोजन आणि नागरिकांच्या प्रतिसादामुळे हे शौर्य संचलन यशस्वी ठरल्याचं आयोजकांनी सांगितलं.
आज सौर संचलन दिन साजरा होतो, तर नेमक्या कशा पद्धतीने हा उत्सव साजरा होतो?
नमस्कार, जय श्रीराम. सर्वप्रथम सगळ्यांना वंदे मातरम, जय श्रीराम. तर 1992 साली जो बाबरीचा ढाचा पाडण्यात आला, तर त्यावेळेस जे शौर्य दाखवण्यात आलं होतं, जे आमचे कोठारी बंधू होते, धर्मबंधू, ह्या सर्वांनी जे शौर्य दाखवलं, जसे आमचे सगळे बजरंगी होते, सर्व धर्मकार्यातले सगळे बंधू होते, सगळ्या संस्थेतले, ह्यांनी जे धर्मकार्य आणि जे शौर्य दाखवलं गेलं, जो बाबरीचा ढाचा पाडण्यात आला की जो 500 वर्षापासून हिंदू धर्मावरती कलंक होता, हा कलंक 1992 साली आम्ही पाडला, खोडून काढला. त्यानिमित्त जे शौर्य दाखवलं गेलं त्याचं निमित्त साधून हा आत्ता जो महिना आहे डिसेंबरचा, तो आम्ही शौर्य महिना म्हणून साजरा केला जातो. 6 डिसेंबर 1992 साली ज्यावेळेस हा बाबरीचा ढाचा पाडण्यात आला, तर त्याचं औचित्य साधून हा पूर्ण महिना शौर्य दिन आणि त्या निमित्ताने जे आज आम्ही कार्यक्रम घेतला तो शौर्य संचलन साजरी करण्यात आलं.
हे युवा संपूर्ण दिसत आहेत आपल्याला, त्याची पाठीमागे युवा सगळे येतात, त्याची भूमिका नेमकी काय असते?
सर्वप्रथम तर मला सांगू इच्छितो की कुठलाही समाज असतो, समाजाचं सुरक्षा करण्याचं काम हे मूळ तत्व एका तरुणांचं असतं. तर त्या तरुणांच्या अनुषंगाने ह्या तरुणांना धर्मजागृती व्हावी, समाजाचं संरक्षण व्हावं. आता ह्या आम्ही जो शौर्य संचलन केलं त्याच्या मागे दोन उद्देश होते आमचे. एक म्हणजे काय की आम्ही दाखवून देतोय, ह्या समाजाला सांगत आहोत की आम्ही आहोत, बजरंग दल इथे आहे तुमची सुरक्षा करण्यासाठी. आणि त्याच पद्धतीने काय होतं दुसरं, तर शौर्य आम्ही जे 92 साली शौर्य दाखवलं गेलं त्याचं जे औचित्य साधलं गेलं त्याचं हे निमित्त होतं. अशा दोन कारणांमुळे आज शौर्य दिनाचं संचलन पाडण्यात आलं.